नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्यापासून महिलांना एसटीचे डबल तिकीट लागणार, हाफ तिकीट बंद. उद्यापासून नवीन नियम लागू, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या प्रवास सवलतीबाबतचे नवे नियम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांच्या सोयीसाठी आणि सवलत योजनांची योग्य अंमलबजावणी करण्यासाठी काही महत्त्वाचे बदल केले आहेत. यापुढे एसटी बसने प्रवास करताना महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना 50% आणि 100% सवलतीचा लाभ घेण्यासाठी काही नवीन अटीचे पालन करणे आवश्यक आहे. बघा तर मंडळी, महिलांसाठी 50% प्रवास सवलत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्य सरकारने मार्च 2023मध्ये सादर केलेल्या अर्थसंकल्पानुसार महिलांना राज्यभर एसटीच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये, उदाहरणार्थ साधी, मिनी, निमआरामी, शिवशाही, शिवशाही स्लीपर, 50% तिकीट सवलत देण्यात आली होती. ही योजना लोकप्रिय झाली असून आता एसटी महामंडळाने या सवलतीसाठी एक अट लागू केली आहे. बघा तर मंडळी, ती नवीन अट कोणती आहे त्याबद्दल आपण सविस्तर बघूया. यापुढे 50% सवलतीचा लाभ घेण्यासाठी महिला प्रवाशांना एसटी महामंडळाने जारी केलेले ओळखपत्र सोबत बाळगणे आवश्यक आहे. जर हे ओळखपत्र नसेल तर महिलांना पूर्ण तिकीट 100% भरावा लागेल. जर तुम्ही महाराष्ट्रातून राज्याबाहेर प्रवास करत असाल तर ही सवलत केवळ राज्याच्या सीमेपर्यंतच लागू असेल. सीमेनंतरच्या प्रवासासाठी तुम्हाला पूर्ण तिकीट दर भरावा लागेल. काही शहरांतर्गत मार्गावर, उदाहरणार्थ पनवेल, ठाणे, कल्याण, ठाणे, ही सवलत लागू होणार नाही. बघा तर मंडळी, ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रवास सवलती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. एसटी महामंडळाने ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या सवलतीमध्येही काही बदल केलेले आहेत. 65 ते 75 वयोगटातील नागरिकांस, या वयोगटातील महिलांना आणि पुरुषांना एसटी प्रवासात 50% सवलत मिळते. 75 टक्क्यावरील नागरिकांसाठी या वयोगटातील प्रवाशांना एसटीमधून 100% मोफत प्रवास करण्याची सुविधा आहे. नवीन नियमानुसार यापुढे 65 वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या सवलतीचा लाभ घेण्यासाठी एसटी महामंडळाने जारी केलेले ओळखपत्र सोबत ठेवणे अनिवार्य आहे.
हे ओळखपत्र नसल्यास त्यांना कोणत्याही प्रकारची सवलत मिळणार नाही आणि त्यांना पूर्ण तिकीट काढून प्रवास करावा लागेल. बघा तर मंडळी, नवीन नियमामागची कारणे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ST महामंडळाने हे नियम काही महत्त्वाच्या उद्देशासाठी लागू केलेले आहेत. सवलत योजनेचा लाभ योग्य व्यक्तींनाच मिळावा यासाठी ही ओळखपत्र मदतशीर ठरतील. या नियमामुळे महामंडळाला प्रवाशांची योग्य नोंद ठेवता येईल, ज्यामुळे भविष्यातील योजनांचे व्यवस्थापन करणे सोपे होईल. या नियमामुळे महामंडळाला प्रवाशांच्या संख्येचा आणि सवलतीमुळे झालेल्या खर्चांचा अचूक अंदाज लावता येईल. या नवीन नियमाचे पालन करून तुम्ही कोणताही गोंधळ न होता तुमच्या सवलतीचा लाभ घेऊ शकता. त्यामुळे लवकरच ST महामंडळाचे ओळखपत्र काढून घ्या. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.